नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता मी एकदम सुंदर ठिकाणी आली आहे आणि या अगोदर आहे ना ही प्लेस मी कव्हर केली नव्हती. तर आता मी आली आहे the basilica of Paris आणि हे खूप इम्पॉर्टंट अट्रॅक्शन आहे पॅरिसमध्ये आणि याचं बांधकाम आहे ना 1875मध्ये झालेलं आहे आणि हे सुंदर असं व्हाईट कलरचं चर्च आहे, तुम्हाला दाखवतो. तर आज वीकेंड नाही आहे तरी पण आहे ना खूप गर्दी आहे इथे आणि तुम्हाला समोर जास्त गर्दी दिसत असेल त्याचं कारण हे का समोर आहे ना या चर्चचे ना खूप सुंदर फोटोज येतात आणि हे खूप सुंदर ठिकाण आहे बघण्यासारखं आणि ज्यांना प्रे करायचे असेल तर ते इथे प्रे सुद्धा करतात. चला मग आता आपण वरती जाऊया आणि तुम्हाला आहे ना हे चर्च डिटेलमध्ये दाखवते आणि थोडीफार माहिती सुद्धा देण्याचा प्रयत्न करते. चला. तर बेला स्ट्रॉलरमध्ये झोपले आहे, आता वरती चाललोय आणि आम्ही सगळ्यांनी भरपूर फोटोज काढले. मम्मी आली आणि लोक दमलेले आहेत म्हणून इथे एका साईडला बसलेले आहेत ते बघा. आणि इथून आम्हाला दुसऱ्या ठिकाणी पण जायचं आहे, म्हणजे हे चर्च तुम्हाला पूर्ण दाखवल्यानंतर आम्हाला दुसऱ्या ठिकाणी पण जायचं आहे. हो ना. तर इथे सुद्धा काही वस्तू विकायला आहे. आणि भरपूर लोक इथं फोटोज काढताय, खूप सुंदर फोटो येत इथे. तर इथून आता आपल्याला वरच्या साईडला जायचं आहे. चला वरच्या साईडला जाऊया आपण. तर आता आम्ही वरती आलो आहोत, आता आपल्याला अजून वरती जायचं आहे आणि इथे इतकं सुंदर आहे ना असा वॉटरफॉल आहे, तुम्हाला दाखवतो. आणि इथे फोटोज इतके छान येत आहे ना, सगळे फोटोज काढतो इथे. आणि इथे काही वस्तू सुद्धा आहे विकायला. फर्स्ट कॉपी असते ना ते.
आणि भरपूर आहे ना लहान मुली होत्या, लहान मुलं होते इथे ना पाण्यात ना खेळत होते, कारण की खूप गरम होतंय, तर मग थंड थंड पाण्यात मस्त खेळणं चाललं होतं त्यांचं. आणि आम्ही सुद्धा भरपूर फोटोज काढले. आता मम्मी आणि परीने ऑलरेडी ना बघितलेलं आहे, पण आहे ना बेला झोपली होती तर बेलाकडे लक्ष द्यायचं होतं म्हणून मनोज थांबले होते. आता मम्मी बेलाकडे आहे, मनोज आणि मी वरती आलो आहोत कव्हर करायला. चला, तर इथून आहे ना सुंदर असं चर्च दिसतं आणि इथूनच पूर्ण पॅरिस सिटी दिसते, तुम्हाला दाखवते. तर ही आहे पॅरिस सिटी, city of love.
आणि तिकडे खाली मम्मी आणि परी बसलेले आहेत, ते दिसणार नाही तुम्हाला. आणि इथे बघा पॅरिस सिटी इतकी सुंदर दिसते.
हो ना, आणि असे पण फोटो इतके छान येत आहे ना. आता इथून आपल्याला अजून वरती जायचं आहे. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट मला तुम्हाला दाखवायची आहे. इथे ना एक ग्रिल आहे आणि त्या ग्रिलला ना सगळ्यांनी ना लॉक्स लावलेले आहेत आणि लव्ह लॉक्स म्हणतात त्याला. जे पण कपल्स असतात ना ते इथे लॉक्स असे लावतात, जेणेकरून आहे ना त्यांची ना लव्ह स्टोरी सक्सेसफुल झाली पाहिजे. तर एक पॅरिसमध्ये लव्ह ब्रिज पण आहे, पण तिथले जे लॉक्स होते ना ते सगळे काढून ठेवले, कारण की खूप हेवी झाले होते आणि तो ब्रिज ना पडला होता पूर्ण पाण्यात, त्यामुळे. पण इथे ना तुम्हाला बघायला मिळेल, तुम्हाला दाखवते मी. आणि पूर्ण जी ग्रिल आहे ना त्या ग्रिलने पूर्ण ते लॉक्सने भरलेली आहे. त्या साईडला वरती दाखवते, हे बघा. तर काही लोकांनी इथे लेटर्स लिहिलेले आहे, काही लोकांनी नाव लिहिलेलं आहे, त्यांची लव्ह स्टोरी सक्सेसफुल झाली पाहिजे.
हो, काही जणांनी डेट्स टाकलेले आहेत.
काही लोकांनी डेट्स टाकलेले आहे. तर इथे ना काही थोडेसेच लॉक्स दिसत आहे, तुम्हाला ना वरती दाखवते, खूप जास्त आहे वरती, कारण की चर्च आहे तर त्या चर्च जवळच आहे ना त्यांनी ना जास्त प्रमाणात आहे ना ते लॉक्स लावलेले आहे. चला, आणि इथे ना आता खूप जास्त ऊन आहे, तर काही ठिकाणी वॉटर बॉटल्स लॉक्स पण इथे विकतात.
तर बघा इथं हे असे लॉक्स पण विकतायत. <laughs> कितने का?
हॅलो,
ले लो 5 यूरो का तेरे के लिए.
5 युरो का? <laughs> ओके, <laughs> नाही, thank you.
नाही नाही तर काही ठिकाणी ना हा,
हा, तर ते जाण्याच्या अगोदर हे लॉक्स दाखवून देऊ आपण. हे बघा, तर हे असे एवढे लॉक्स आहेत.
आणि ते पाण्याचे बॉटल्स, परत कोल्ड्रिंक्स विकताय, कारण की खरंच खूप तहान लागते. मी अक्षरशः 2 बॉटल संपवल्या, इतकी तहान लागते. चला मग आपल्याला जायचं आहे इथून. आता इथून आहे ना जे स्टेप्स आहेत तिथून वरती जायचं आहे आपल्याला. चला, तर वरती स्टेप्स आहे, वरती जाण्या अगोदर तुम्हाला अगोदर मी चर्चचा व्ह्यू दाखवते.
ओके
इतकं सुंदर
ओके, आणि इथे डायरेक्टली टॅक्सी सुद्धा येतात.
सुद्धा येतात.
<laughs> जर मला माहिती नव्हतं हे, मे बी हा इकडून काही वेगळा रस्ता असेल.
हो हो, खाली हे बघा, चला.
ओके, तर आपण चर्च दाखवूया आता.
मी तुम्हाला सांगितलं, इथे स्टेपने येऊ शकता तुम्ही आणि तुमच्यासोबत जर वयाने मोठे असतील किंवा लहान मुलं असतील तर तुम्ही इथे केबल कारने सुद्धा येऊ शकता. इथे केबल कारचं सुद्धा ऑप्शन आहे आणि याचे काहीतरी चार्जेस आहे, ते पे करून तुम्ही येऊ शकता.
तर हे जे चर्च आहे ना, हे 135 वर्षापूर्वीचं आहे. हे बघा, ऑलरेडी ते आहे लोक आणि इथे क्यू मध्ये ऑलरेडी लोक थांबलेले आहेत. तर आपल्याला आतमध्ये जाण्यासाठी क्यू मध्ये थांबावं लागेल. चला.
ओके, आणि किती वेळ लागतो?
10 मिनिटं.
ओके.
तर हे चर्च आहे ना आतमधून बघण्यासारखं आहे खरंच. आणि जर तुम्ही पॅरिसमध्ये येत असाल ना तर इथे नक्की या, खूप छान छान फोटोज येतात, बघण्यासारखं आहे आजूबाजूचा परिसर आणि हे चर्च सुद्धा. तर आता आपण क्यू मध्ये थांबलेलो आहोत, आलो आहोत आम्ही.
तर इथे चेकिंग होते का?
हो, बॅग वगैरे फक्त. आता आपण आतमध्ये चाललो आहोत. तर जवळ आलो तर इतकं गार वाटते बाहेर गरम. बोलायचं नाही तर तोंड बंद करायचं. तर हे चर्च बघून मला स्पेनच्या चर्चची आठवण आली, सागराडा फॅमिलिया.
आणि इथे येऊन खूप गार आणि शांत वाटतंय.
हो ना. इथे 2 युरो पे करायचे आणि एक कॅन्डल घ्यायची आणि ती कॅन्डल पेटवायची. 2. तर चर्चच्या इथं कॅम्पर सुद्धा ठेवलेला आहे.
आणि इथे काही वस्तू सुद्धा आहे विकायला. तर इथून सुद्धा इतका छान व्ह्यू दिसतोय ना, असं स्पष्ट बघू शकतो आपण, नाही का? तर हे उंच ठिकाणीच आहे ना आपल्याला असं आहे ना बघायला मिळतं ऍक्च्युली, है ना. चला जायचं, चला एक्झिट या साईडला.
चला.
तर सगळे लोक इथे स्टेप्सवर बसलेले सुद्धा आहे, थकले असतील फिरून. आणि मुलांच्या ना ट्रिप सुद्धा आलेल्या आहे, स्कूलच्या मुलांच्या भरपूर ग्रुप्स दिसले आम्हाला. चला, आणि काही लोक सनबाथ पण घेत आहे, त्या साईडला सनबाथ पण घेतात. तर हा जो स्ट्रीट आहे ना इतका सुंदर आहे, भरपूर शॉप्स आहे शॉपिंग करण्यासाठी, परत रेस्टॉरंट आहे. आणि आता आम्ही चाललो आहोत आईस्क्रीम घ्यायला. आईस्क्रीम खायची खूप इच्छा झालेली आहे आणि जेव्हा आपलं गरम होतं तर सगळ्यात जास्त आठवण येते ते आईस्क्रीमची. तर इतकी छान छान शॉपिंग करण्यासारखं आहे ना इथे बघा. आणि त्यासोबत इथे लिंटचे चॉकलेट सुद्धा आहे. आणि इथे आम्ही पहिल्यांदा आलो, म्हणजे ही तिसरी वेळ आहे आमची पॅरिसला येण्याची, पण इथे आम्ही पहिल्यांदा आलेलो आहोत आणि हे स्ट्रीट पहिल्यांदा बघतोय आम्ही. आणि टी शर्ट्स वगैरे खूप आहे इथे.
तर आता आम्ही चाललो आहोत आईस्क्रीम घ्यायला समोर अमेरिनो मध्ये.
ओके, तर हे छान आहे.
हा, तर आता इथून आम्ही निघालो आहोत, दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत आणि तिथला रात्रीचा व्ह्यू एकदम बघण्यासारखा आहे आणि तुम्हाला सगळ्यांना नक्कीच आवडणार. चला.
आणि मम्मी, हा आवडला का तुला चर्च?
हो, खूप आवडलं.
छान आहे ना मध्ये?
एकदम एक नंबर आहे.
मध्ये छान आहे.
मध्ये छान आहे.
परी फक्त परी.
आणि मी तिथं ना,
तर आम्ही आलो आहोत आता लुव्रे म्युझियम कडे आणि आता आपण आतमध्ये जाऊया. आणि इथे ना खूप सुंदर अशी नदी आहे आणि खूप बघण्यासारखं आहे. ते मी तुम्हाला नंतर दाखवणार, त्या अगोदर आपण आतमध्ये जाऊया. चला. आणि इथे गाडी पार्क करण्याचा खूप प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मग गाडी पार्क केली आम्ही फायनली, मग आम्ही आलो.
हो,
तर रात्रीचे आता वाजलेले आहे 8:15.
आणि तरी खूप उजेड आहे. तर इथे सुद्धा आम्ही 5 वर्षापूर्वी आलो होतो.
हो, आणि मागच्या वर्षी आपण कव्हर केलं नव्हतं ना.
नाही,
आणि या बिल्डिंग्स आणि हे केलेलं आर्किटेक्चर इतकं सुंदर आहे ना, आणि हे स्क्वेअर मध्ये आहे.
200 वर्षापूर्वी
आणि अगोदर मला असं वाटतं इथे राजे महाराजे राहायचे आहे ना.
हो, राहत असतील.
परी कुठे गेली?
आणि
परी परी तिकडे नको घेऊन जाऊ, थांब.
आपल्याला तिकडे जायचं आहे.
हो, त्या साईडला जायचं. परी इकडे.
तर आता आपण आलो आहोत लुव्रे म्युझियमला. हे बघा, आणि पॅरिसमधली ही, आणि हे पण पॅरिसमधलं आहे ना मेन अट्रॅक्शन आहे. आणि गर्दी पण तुम्हाला बरीच बघायला मिळेल तुम्हाला. आणि इथे फोटोज पण खूप छान येतात. आणि हे का बरं फेमस आहे, भरपूर जणांना माहिती असेल का इथे खूप सुंदर पेंटिंग आहे या म्युझियमच्या आतमध्ये. तिचं नाव आहे मोनालिसा. ती जगातली सगळ्यात सुंदर पेंटिंग आहे आणि अजूनपर्यंत कोणी ना ती विकत घेऊ शकलं नाही, कारण की ते अजून विकायलाच काढलेली नाही आहे. पण भरपूर जण आहे ना ती पेंटिंग बघायला सुद्धा जातात. पण आम्हाला ना आता पॉसिबल नाही आहे, कारण की परिबेला आहे आणि ऑलरेडी ना क्यूमध्ये खूप वेळ थांबावं लागतं आणि इथे पार्किंग नसल्यामुळे कसं आम्हाला खूप फिरावं लागतं, त्यामुळे आम्ही एवढा वेळ ना क्यूमध्ये नाही थांबू शकत. तर चला आता इथं आजूबाजूचं ना आपल्याला काय कव्हर करता येईल हे पण मी तुम्हाला दाखवेन आणि आम्ही सुद्धा एन्जॉय करू. चला, तर इथे आल्याच्या नंतर तुम्ही अर्धा एक तास आरामशीर आहे ना रिलॅक्स करू शकता, सगळं फिरू शकता. आणि हे इतकं सुंदर आर्किटेक्चर आहे ना, इतकं म्हणजे कोपरा न कोपरा आहे ना असं म्हणजे सुंदर काम केलेलं आहे. आणि या मूर्त्या इतक्या सुंदर आहे, हे समोरचे पिलर्स इतके सुंदर दिसत आहे ना. आम्ही तेच विचार करतोय की हे जे काम आहे ना म्हणजे 150 वर्षापेक्षा जास्तच असेल आणि अजून सुद्धा इतकं स्ट्रॉंग आहे ना ते. हे बघा. आणि कोणाला आर्किटेक्चरमध्ये इंटरेस्ट असेल ना तर नक्कीच तुम्हाला हे बघायला आवडेल आणि नक्की या तुम्ही इथे, खरंच खूप मस्त वाटतंय. आणि आता समर चालू आहे ना, तर आता 8:30 वाजलेले आहे, तर उजेड किती आहे आणि सनसेट इतका सुंदर दिसतो ना इथून. आणि भरपूर फोटोग्राफर्स इथे येतात ते सनसेटचे पिक्चर्स घेण्यासाठी. हे बघा, तर आम्ही पण भरपूर फोटोज काढले, रील्स पण शूट केली हा ना.
हो.
तर आता आम्ही जेवण करायला चाललो आणि सगळं कव्हर केलेलं आहे. आणि सनसेट इतका सुंदर दिसतोय ना, आणि जायची इच्छा होत नाहीये पण जावं लागणार. आणि स्पेशल ओकेजन आहे ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला मिळणार. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेगवेगळे प्लेसेस मी तुम्हाला यावेळेस दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.